मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून ज्या शेतकऱ्यांची कपाशी साठ ते पासष्ट दिवसाची असेल तर अशा शेतकऱ्यांनी कापसाला कोणती फवारणी करावी, कारण योग्य औषधी योग्य वेळी जर कापसावर फवारणी केल्या गेल्या तर आपला एकरी खर्च येथे वाचतो किंवा बचत होते. तर आता नेमकी साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान आपण कोणती फवारणी कापसाला करावी, कारण सगळे शेतकरी फवारणी करतात परंतु योग्य औषधी योग्य वेळी जर कापसाला फवारणी केल्या गेले तर आपल्याला एकंदरीत उत्पादनामध्ये वाढ दिसून येते आणि खर्चामध्ये बचत होते. तर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत साठ ते पासष्ट दिवसाची कपाशी असेल तर अशा शेतकऱ्यांनी नेमकं काय करायला पाहिजे. साठ ते पासष्ट दिवस म्हणजेच आपल्या कापसाला आता पाहू शकता पाते लागायला ही सुरुवात झालेली असेल, कुठे फुल पण दिसायला सुरुवात झाली असेल. फुल दिसणं म्हणजेच काय की आपल्या शेतामध्ये बोंडअळीचे पतंग शंभर टक्के येणार, तर आपल्याला एक अळीनाशक चांगलं वापरावं लागेल. दुसरं म्हणजेच पात्या जास्त लागण्यासाठी एक बायोस्टिम्युलंट वापरावं लागेल. सततचा रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे, मग एक बुरशीनाशक घ्यावं लागेल. आता बुरशीनाशक घेत असताना तुम्ही महाग घेऊ शकता, स्वस्त घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याचप्रमाणे मावा, तुडतुडा, फुलकिडा, कुठे थोड्याफार प्रमाणामध्ये पांढरी माशी असेल, मग या किडी नियंत्रित करण्यासाठी आपण नेमकी कोणती फवारणी करावी, तर ही फवारणी आहे आपली साठ दिवसाची कपाशी असेल त्या शेतकऱ्यांसाठी. सगळ्यात प्रथम आपण सुरुवात करूया मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी. आता तुम्ही याच्यामध्ये तीन पर्याय देतो. सगळ्यात पहिला म्हणजेच यू पी एल कंपनीचं अपाची वापरू शकता सोळा ते वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही. दुसरं म्हणजेच याच्यामध्ये तुम्ही स्वाल कंपनीचं ऑक्झेलिस घेऊ शकता सोळा ते वीस ग्रॅम. हे दोनही याच्यामध्ये एकच कंटेन आहे. हे नाही मिळालं तुम्हाला तर तुम्ही लान्सर गोल्ड घेऊ शकता पंचवीस ते तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी. याच्यामध्ये तुमचा मावा तुडतुडा हा कव्हर होईल. तुमच्या शेतामध्ये जर फुलकिडा म्हणजेच थ्रिप्स हा दिसत असेल किंवा जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही याच्यामध्ये फिप्रोनिल जवळपास पाच पर्सेंटवालं याचा तुम्ही उपयोग करू शकता. आता लान्सर गोल्ड घेतलं तर तुम्हाला फिप्रोनिल ॲड करावं लागेल. अपाची घेतलं किंवा ऑक्झेलिस घेतलं तर तुम्हाला फिप्रोनिल वगैरे घ्यायची गरज नाही, कारण याच्यामध्ये फ्लोनिकामिड पंधरा पर्सेंट आणि फिप्रोनिल पंधरा पर्सेंट हे दिलेलं आहे. मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी, तुमचा याचा प्रश्न सुटला. दुसरं आता येतं बुरशी. बुरशी सततचा रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे, पात्याला जर बुरशी लागली तर पात्यांची गळ होईल. यासाठी तुम्हाला एक बुरशीनाशक वापरावं लागेल. बुरशीनाशकामध्ये तुम्ही टेबिकोनाझोल प्लस सल्फरचा उपयोग करू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये साप पावडर वापरू शकता, बाविस्टीन वापरू शकता, प्रोपिकोनाझोल म्हणजे स्टील्ड वापरू शकता. तसेच तुम्ही याच्यामध्ये महाग जर वापरायचं असेल तर कस्टोडिया, नेटिओ सारखे सुद्धा आहे. जसा बजेट आहे तसं वापरा, परंतु महाग वापरण्याची गरज नाही, स्वस्त वापरा, कारण आपला एकच उद्देश आहे कापसाच्या शेतीमध्ये खर्च कमी करा, उत्पादनामध्ये आपोआप वाढ होईल.
आता तुमचं झालं मावा तुरतुरा फुलकिडा बुरशी झालं. आता एक येते बायोस्टिम्युलंट. बायोस्टिम्युलंट कोणतं वापरायचं? त्यामध्ये झकास वापरू शकता पाटील बायोटेकचे, झकास गोल्ड वापरू शकता. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये फंटॅक प्लस वापरू शकता. त्याच तुम त्याचप्रमाणे तुम्ही अदामा कंपनीचा फ्लॅम्बर वापरू शकता किंवा गिल्ड्स वापरू शकता. असे असंख्य बायोस्टिम्युलंट आहे जे चांगले कार्य करणारे आहे, तुम्ही याचा उपयोग करा, काहीही प्रॉब्लेम नाही. आता तुमचं झालं तीन झालं, बुरशी झालं, प-, पात्या फुलं झालं, त्यानंतर मावा तुरतुरे फुलकीड झालं. आता बोंडअळी सगळ्यात महत्त्वाची शेतकऱ्यांची डोकेदुखी ठरत आहे. तर बोंडअळीच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला चार पर्याय अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दिलेले आहे आणि आता पण एक वेळा सांगतो. प्रोपेक्स सुपर घेऊ शकता तीस मिली, पंचवीस ते तीस मिली, डेनिटॉल घेऊ शकता पंचवीस ते तीस मिली, मेशी घेऊ शकता पंचवीस ते तीस मिली किंवा फेंडाल घेऊ शकता पंचवीस ते तीस मिली. या चार कीटकनाशकापैकी दाखवल्याप्रमाणे तुम्ही एक कीटकनाशक घेतल्यामुळे तुमच्या कपाशीवर येणारे बोंडअळीचे पतंग तेथे थांबल्या जाईल आणि ते जर थांबले तर आपल्या इथे अंडे टाकणार नाही, अंडे टाकले नाही तर एकंदरीत बोंडअळी येणार नाही आणि एकंदरीत उत्पादनामध्ये वाढ होईल. बोंडअळीला शंभर टक्के नियंत्रण नाही, परंतु मी सांगितलेला जर तुम्ही उपाय केला तर बऱ्यापैकी आपण पतंगांना आळा घालू शकतो. पतंग थांबले तर बोंडअळी ही थांबणारच. तर एकंदरीत ही फवारणी करायची आहे ज्या शेतकऱ्यांची कपाशी साठ ते पासष्ट दिवसाची असेल. आता भरपूर शेतकरी म्हणतात की सर इतके कॉम्बिनेशन सांगता आणि आपल्याला शेती परवडेल का? तर त्या कमेंट करणाऱ्या शेतकऱ्यांना मला असे सांगायचे आहे, मला कोणालाही नाव ठेवायचं नाही, तुमचं पण योग्य आहे, कारण एकरी खर्च वाढत चाललेला आहे आणि उत-, उत्पादनामध्ये उरत काहीच नाही आहे. तर दादा बघा, कापसाच्या शेतीमध्ये आपण जर खर्चच केला नाही तर आपल्याला उत्पादन हे तसंही मिळणार नाही. त्यामुळे खर्च करत असताना कमी खर्च करा. आता मी तुम्हाला इतके औषधी सांगितले, परंतु यामध्ये मी तुम्हाला पर्याय दिले. आता मी तुम्हाला जे सांगितलं त्याच्यामध्ये तुम्हाला मी चार औषधी सांगितलेल्या आहे. याच्यामध्ये मावा तुरतुरा फुलकिड्यासाठी एक, बोंडअळीसाठी एक, बुरशीनाशक एक आणि बायोस्टिम्युलंट एक. आता तुम्ही याच्यावर विद्राव्य खत पण टाकता, परंतु गरज नाही, नका टाकू, खर्च नका वाढवू. तर मी सांगितलेली औषधी जी आहेत तर ह्या चारच औषधी आहे, परंतु मी तुम्हाला पर्याय दिलेले आहे. त्यामुळे इतक्या सगळ्या औषधी घ्यायच्या नाही आहे, फक्त पर्याय दिले की त्याच्यापैकी तुम्ही कोणतंही एक घ्या, म्हणजे चार औषधी तुम्हाला मिक्स करावे लागेल. ह्या औषधी स्वस्त आहे, जास्त महाग पण नाही, एकरी तुमच्या बजेटमध्ये पण आहे आणि या फवारणी केल्यावर पंधरा ते वीस दिवस खूप चांगला रिझल्ट हा मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना, अ, कमेंट केली होती, दादा दादा तुमच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ होता आणि ज्या शेतकऱ्यांची पन्नास ते स-, अ, साठ ते पासष्ट दिवसाची कपाशी असेल त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती होती. ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांना शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.